आपल्या महाराष्ट्रात चाललंय तरी काय? कायद्याचे राज्य आहे का? राज्याची कायदा आणि सुव्यवस्था नेमकी कुठे आहे? महिलांवर कौटुंबिक हिंसाचार वाढत आहेत. तक्रार द्यायला आलेल्या महिला मुलींना पोलीस प्रशासनाकडून कायद्याने मदत मिळाली पाहिजे, महिलांच्या तक्रारींचे निवारण झाले पाहिजे, पण होतंय उलटच. सध्या संपूर्ण महाराष्ट्र पाहत असलेले प्रकरण म्हणजे Kothrud पोलिसांनी आणि संभाजीनगर पोलिसांनी दलित मुली राहत असलेल्या खोलीत जाऊन त्या मुलींना जातीवाचक शिवीगाळ करून हाणमार केल्याची गंभीर घटना झाली असल्याची माहिती स्वतः पीडित मुलींनी सामाजिक कार्यकर्ते, वकील आणि पोलिसांकडे दिलेली आहे. पोलिसात तक्रार दाखल केली, परंतु FIR अजूनही दाखल केलेली नाही. याच संदर्भात 1 ऑगस्ट ते आतापर्यंत लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. प्रकरण आहे सांस्कृतिक माहेरघर असलेल्या पुणे येथील Kothrud पोलीस स्टेशन हद्दीतील. 1 ऑगस्ट पासून पीडित महिला ज्यांच्यावर अन्याय झाला आहे, ज्यांना जातीवाचक शिवीगाळ झालेली आहे, ज्यांना मारहाण झाली आहे, त्यांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी संबंधित पोलीस स्टेशन आणि CP ऑफिसमध्ये ठिय्या मांडला होता की या प्रकरणी आरोपी हे पोलीस ठरत आहेत, कारण कुठल्याही तपासाची ऑर्डर नसताना सिव्हिल ड्रेसमध्ये येऊन पोलीस कशा प्रकारे दलित मुलींना त्रास देतात, ज्यामुळे संबंधित पोलिसांवर गुन्हा दाखल केला पाहिजे. हा गुन्हा दाखल व्हावा म्हणून जर नागरिकांना दिवस रात्र पोलीस स्टेशनमध्ये येऊन विनवणी करावी लागते, तेव्हा गंभीर प्रश्न उभा राहतो की पोलीस नेमकं काय करतायत? लोकशाहीत पोलिसांची मोगलाई चालू आहे का? या मोगलाई प्रणित कारवाईला सरकार, गृह मंत्रालय पाठीशी घालतंय का? असे अनेक प्रश्न आवासून उभे आहेत. सामान्य माणसांचा, महिला मुलींचा असा पोलिसांकडूनच जर का छळ होत असेल तर आज महाराष्ट्रात कायद्याचे राज्य उरले नाही असे म्हणायला वाव आहे. पुणे येथील Kothrud मध्ये एकत्र मुली राहत असलेल्या घरामध्ये सिव्हिल ड्रेसवर पोलीस विना वॉरंट, विना इन्व्हेस्टिगेशन ऑर्डर, कसलीच ऑर्डर नसताना पुरुष पोलीस महिलांच्या घरात घुसतात, झाडाझडती करतात, महिलांना लज्जा उत्पन्न होईल असे शिवीगाळ करतात, जातीवाचक शिवीगाळ करतात, महिला मुलींची पिळवणूक करतात. एवढेच नव्हे तर मुलींना फिजिकली मारण्यापर्यंत सिव्हिल ड्रेसमध्ये असलेल्या पोलिसांची मजल जाते, असा दावा केला आहे अन्यायग्रस्त मुलींनी आणि त्यांच्या मैत्रिणींनी. याच संदर्भात वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी संबंधित पोलीस प्रशासनाला फोन करून खडसावून सांगितल्याचा व्हिडिओ एक्सवर उपलब्ध आहे. या व्हिडिओमध्ये प्रकाश आंबेडकर त्या पोलिसाला म्हणतात की कायदा म्हणजे कायदा असतो. संभाजीनगरमधील एक विवाहित महिला पतीच्या त्रासाला कंटाळून पुण्यात आली होती. तिला मदत करण्यासाठी पुण्यातील 3 सामाजिक कार्यकर्त्या महिला पुढे आल्या. त्यांनी तिला वन स्टॉप सखी सेंटरमध्ये दाखल केलं आणि तिला स्वावलंबी होण्यासाठी मदत केली. या महिलेच्या नातेवाईकांपैकी एक व्यक्ती संभाजीनगरमध्ये निवृत्त पोलीस अधिकारी असल्याचे सांगितले जाते. त्यांनी आपल्या पदाचा गैरवापर करत पुणे पोलिसांची मदत घेतली असा आरोप आहे. यानंतर Kothrud पोलिसांनी कोणत्याही वॉरंटशिवाय या 3 महिलांच्या घरी जाऊन त्यांना ताब्यात घेतलं आणि पोलीस ठाण्यात नेलं. Pune Police त्या आरोपी पोलीस कर्मचाऱ्यांविरुद्ध FIR दाखल करण्यास टाळाटाळ करत आहेत, ज्यांनी मध्यरात्री 3 महिला तक्रारदाराच्या घरात घुसून त्यांना जाती आणि स्त्रीद्वेषी शिवीगाळ केली. प्रकाश आंबेडकर पुढे म्हणतात की मी पुणे शहराच्या पोलीस उपायुक्तांशी संपर्क साधून त्यांना तात्काळ FIR दाखल करण्याचे निर्देश दिलेले आहेत. मी त्यांना स्पष्ट सांगितले आहे की सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटले आहे की पोलिसांना मिळालेल्या माहितीत जर कुठल्याही संज्ञेय गुन्ह्याचा उल्लेख होत असेल तर FIR नोंदवणे बंधनकारक आहे. मी ठामपणे सांगितले आहे की कायदा म्हणजे कायदा असतो. वंचित बहुजन आघाडी पुणे जिल्हा समित्यांनी FIR नोंदवण्यास टाळाटाळ करणाऱ्या पोलिसांविरोधात आंदोलन केले होते. जर पोलिसांनी यानंतरही FIR दाखल केला नाही तर आम्ही मोठ्या संख्येने SP कार्यालयासमोर येऊन तीव्र आंदोलन करू, अशी पोस्ट लिहून प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीच्या वतीने इशारा दिलेला होता. त्याप्रमाणे कार्यकर्ते पोलीस स्टेशन CP ऑफिसमध्ये ठिय्या मांडून होते. जोपर्यंत संबंधित पोलिसांवर Atrocity अंतर्गत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही, अशी त्यांची भूमिका होती. त्या मुलीला न्याय मिळावा म्हणून स्वतः सुजाता आंबेडकर देखील पोलिसांकडे पाठपुरावा करीत होते. काही पत्रकार, महिला सामाजिक कार्यकर्त्या, वकील मंडळी पोलिसांना सांगत होते की गुन्हा दाखल करून घ्या, तरीही पोलीस ऐकत नाहीत. नेमकं या आपल्या महाराष्ट्रात कायदा आहे की नाही की मोगलाई आहे हेच कळत नाही. सदर गंभीर प्रकरणाची दखल घेत आमदार रोहित पवार यांनी पोलीस प्रशासनाला सांगितले की गुन्हा दाखल करून घ्या. विविध संस्था संघटनांचे कार्यकर्ते, पक्षांचे कार्यकर्ते, पदाधिकारी येऊन पोलिसांना सांगत आहेत की पहिल्यांदा गुन्हा दाखल करून घ्या, तरीही पोलीस मनमानी कारभार करीत असल्याचे निदर्शनास येत आहे किंवा त्यांना कुठल्या तरी आकाचा प्रेशर येत असावा. हा आका नेमकं कोण आहे जो महिलांवर, दलितांवर असे अन्याय करायला सांगतो आणि दलित मुलींची तक्रार घेत नाही? तो समाजकंटक अदृश्य बोका समोर आला पाहिजे. या अदृश्य बोक्याचे कट कारस्थान आणि पोलिसांचे बेकायदेशीर वागणे राज्याचे गृहमंत्री व मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांना दिसत नाही का? संपूर्ण महाराष्ट्राला दिसत असून मुख्यमंत्र्यांना दिसत नाही का, हा प्रश्नचिन्ह आहे. सामान्य माणसांना यामध्ये कळत नाही असे नाही.
लोकांना सगळं कळतंय. एवढं मोठं गंभीर प्रकरण, राज्यात महिला मुली सुरक्षित नाहीत, कौटुंबिक हिंसाचार वाढले आहेत, गुन्हेगार आरोपी तर दूर राहिले, पण आता पोलिसच अशी महिलांची पिळवणूक करीत आहेत असं चित्र मीडियातून लोकांना कळत आहे. तरी देखील सत्ताधारी एखादा मंत्री, आमदार किंवा सत्ताधारी लोकप्रतिनिधी या महिलांना न्याय देण्यासाठी पुढे येत नाही, हे मात्र दुर्दैवी आहे. सत्ताधाऱ्यांना सामान्य नागरिकांचा थेट सवाल आहे की लाडक्या बहिणींवर दिवसाढवळ्या पोलिसच अत्याचार करायला लागले तर भाऊ म्हणून देवा भाऊ, एकनाथ भाऊ आणि अजितदादा या लाडक्या बहिणींच्या रक्षणासाठी पुढे येऊन आरोपींवर Atrocity अंतर्गत गुन्हा दाखल करून लाडक्या बहिणींना न्याय द्यावा अशी सामान्य माणसांची भूमिका आहे. अन्यथा शासन, प्रशासन आणि पोलिसांवर उरला सुरला विश्वास देखील उडून जाईल अशी देखील भावना सामान्य माणसांची आहे. याच संदर्भात आत्ताच्या घडीची अपडेट्स अशी आहे की एवढ्या घटनाक्रमांमधून म्हणजेच सामाजिक कार्यकर्ते, महिला भगिनी, वकील मंडळी आणि राजकीय लोकप्रतिनिधींनी देखील पोलिसांवर, आरोपी पोलिसांवर Atrocity अंतर्गत गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी करून सुद्धा पोलिसांनी आता लेखी उत्तर दिलं आहे की सदर प्रकरणात कुठलाही ठोस पुरावा आढळत नसल्यामुळे Atrocity चा गुन्हा आरोपी पोलिसांवर दाखल केला जाणार नाही असे लेखी उत्तर संबंधित पोलीस अधिकाऱ्यांकडून मिळाले असल्याची बातमी आहे. यावर सुजात आंबेडकर, वकील आणि महिला समाज कार्यकर्त्यांचे म्हणणे आहे की आता खरी कायदेशीर लढाई सुरू झाली आहे. दलित महिलेची तक्रार आल्यानंतर पहिल्यांदा Atrocity अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे होता आणि मग तपास करावा लागतो असा कायदा असताना देखील पोलिसांनी कायद्याच्या चौकटीबाहेर जाऊन चुकीचे काम केले असल्याची भावना बोलून दाखवलेली आहे. ज्याप्रमाणे सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणात पोलिसांना कायद्याने कोर्टात झुकवले होते, तसेच याही प्रकरणात कायद्याने पोलिसांना झुकवणार असे मत सुजात आंबेडकर यांनी व्यक्त केले आहे. आता इथून पुढची लढाई कायद्याने कोर्टात होणार असून आरोपी पोलिसांवर Atrocity अंतर्गत गुन्हा दाखल केल्याशिवाय स्वस्थ बसणार नसल्याची भावना उपस्थित कार्यकर्त्यांनी बोलून दाखवलेली आहे. कायदा आणि सुव्यवस्था, महाराष्ट्र पोलीस आणि शासन प्रशासन यांची कार्यपद्धती याविषयी आपले मत काय आहे ते कमेंट करून नक्की कळवा. समाजातील विविध घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.
Sangava, right to express, लोकहिताची लाख मोलाची आपली बातमी सांगावावर पाहत असताना Sangava 1 लाख सबस्क्रायबरचा बनवणं हे आपलं ध्येय आहे. आपल्या हक्काच्या चॅनेलचं ध्येय पूर्ण करण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.